ते Antox D आणि T वापरताय ना?
हो हो, दोन्ही.
दोन्ही वापरताय. किती वेळा वापरताय?
मी 2 तारखेपासून सुरू केला.
बर.
14 दिवस झाले आज मला.
14 दिवस झाले. बर.
हो.
हे Antox D आणि T घेण्या अगोदर शुगर किती असायची तुमची?
265 होती जेवणानंतरची आणि जेवणा अगोदरची 170.
हां, आणि जेवणा अगोदर 170 होती. बरं, आता किती आहे?
आता काल रॅन्डम केली, 115 आहे.
रॅन्डम 115 आहे.
हो.
बर. आणखी शुगरमुळे काय काय त्रास होत होते तुम्हाला?
हातापायाला मुंगे येणे, चक्कर येणे, अस्वस्थ वाटणे
हां. बर. बर.
आणि हातापायाला दुखणं होतं थोडंसं.
बर.
आता एकदम फ्री आणि फिट वाटत आहे.
सगळं पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे.
हो हो.
बर. मग आता ते रिपोर्ट जे आहे ते तुमच्या मग रिपोर्ट डॉक्टरांना दाखवले तुम्ही त्या?
हो, डॉक्टरला दाखवली काल, डॉक्टरांनी चेक केलं रॅन्डम.
बर बर, रॅन्डम चेक केले. हां.
हां, तर
मग चेक केल्यानंतर डॉक्टरने काय गोळ्या वगैरे तुमच्या काय कमी केल्या काय कसं केले?
गोळ्या बंदच केल्या सर.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग पहिल्या किती असायची गोळ्या तुमच्या?
500ची होती गोळी.
500 mg.
हां.
किती, एक होती का दोन होत्या?
दोन, सकाळी एक संध्याकाळी एक.
बरं, सकाळी एक संध्याकाळी दोन गोळ्या होत्या. मग आता ते दोन्ही बंद केल्या डॉक्टरांनी?
दोन्ही बंद केल्या.
अरे वा, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. बर.
बरं, धन्यवाद.
मग हे आपलं Antox D आणि T आता घेत असताना कुठला त्रास, धोका, साईड इफेक्ट तुम्हाला काय वाटतोय?
काही काही नाही, काही साईड इफेक्ट नाही, काही त्रास नाही.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. आणि तुमच्या कोण जवळ पै पाहुणे मित्र यांना कोण शुगर असेल तर आपल्या Antox D टीची माहिती द्या.
हो सर. बरोबर.
हां. आणि तुमचं वय किती म्हणला सर?
माझे वय 45.
हां, 45. बरं बरं. आता तुमचे काही शुगरचे रिपोर्ट जे आहेत काय?
आता
हां, रिपोर्ट काय काढलेत तुम्ही?
रिपोर्ट काल मी पाठवली मॅडमकडे.
पाठवलेत काय? बरं बरं.
आता मी काढणार आहे HbA1c आणि जेवणा अगोदरची आणि जेवणानंतरचे रिपोर्ट काढणार आहे सर आता.
बरं बरं, चालते चालते.
उद्याला काढणार आहे.
काढण्याचं ते बी पाठवून द्या.
बरं बरं सर.
चालेल चालेल. Okay okay, धन्यवाद.
बरं, धन्यवाद सर.
आणि कोण जवळ.